अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रमुख नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी पुण्यातील विशेष न्यायालयानं आज 10 मे रोजी अंतिम निकाल दिला. या प्रकरणात 5 प्रमुख आरोपी होते. त्यापैकी ज्या दोघांनी दाभोळकरांवर गोळ्या झाडल्या त्या सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेपेची शिक्षा आणि 5 लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. तर डॉक्टर वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. निकालावर भाष्य करताना नरेंद्र दाभोळकर यांचे सुपुत्र हमीद दाभोळकर यांनी ज्या दोघांना शिक्षा झाली आहे त्याबद्दल समाधान व्यक्त केलंय. मात्र ज्यांची निर्दोष सुटका झाली आहे त्यांच्या विरोधात हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. पण हे संपूर्ण प्रकरण नक्की काय होतं, या प्रकरणाचा निकाल यायला एवढा उशीर का झाला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 20 ऑगस्ट 2013 रोजी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्रमुख नरेंद्र दाभोळकर हे नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला निघाले होते. त्या दिवशी पुण्यातील बालगंधर्व नाट्यगृहाच्या मागे असलेल्या शिक्षण महर्षी विठ्ठलरामजी शिंदे पुलावर दाभोळकर यांची दुचाकीवरून आलेल्या दोघांनी गोळ्या झाडून हत्या केली. गोळीबारानंतर दोन्ही आरोपी दुचाकीवरून पळून जाण्यात यशस्वी झाले. महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलनासाठी सक्रियपणे काम करणाऱ्या दाभोळकर यांच्या हत्येनंतर राज्यभरात आंदोलनं झालेली पाहायला मिळाली. त्यानंतर दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी जोर धरू लागली. यामुळे तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारवर दबाव वाढत होता. त्यानंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणात पहिली अटक केली जानेवारी 2014 मध्ये. दाभोळकर यांच्या प्रकरणाशी नाव जोडून कथित बंदूक विक्रेता मनीष नागोरी आणि त्याचा सहकारी विकास खंडेलवाल यांना अटक करण्यात आली. मात्र या दोघांचीही अटक वादग्रस्त ठरली. याचं कारण म्हणजे या दोघांनाही ठाणे पोलिसांनी 20 ऑगस्ट 2013लाच 4 वाजता खंडणीच्या प्रकरणात अटक केली होती. म्हणजे दाभोळकर यांच्या हत्येच्या काही वेळातच ही अटक झाली होती. त्यामुळे दाभोळकर यांची हत्या आणि या दोघांचा काही संबंध आहे का असा संशय पोलिसांना होता. या दोघांकडून 40 अवैध बंदुका जप्त केल्याचा दावा तेव्हा ATS कडून करण्यात आला होता. यापैकी एका बंदुकीची मार्किंग ही दाभोळकरांच्या हत्येच्या ठिकाणाहून जप्त केलेल्या बंदुकीच्या गोळीसोबत जुळत असल्याचं ATSचं म्हणणं होतं. ATS कडून ही माहिती मिळाल्यानंतर पुणे पोलिसांनी दोघांनाही अटक केली होती. सुरुवातीला 2012च्या पुणे विद्यापीठातील सुरक्षा रक्षकाच्या हत्येच्या आरोपाखाली ही अटक होती असं बोललं जात होतं. पण या प्रकरणात खरा ट्विस्ट आला 21 जानेवारी 2014ला, कारण या दोन्ही आरोपींनी कोर्टात ATS प्रमुखांवरच आरोप केले होते की तत्कालीन ATS प्रमुख राकेश मारिया यांनी दाभोळकर यांच्या हत्येचा गुन्हा कबूल करण्यासाठी 25 लाख रुपयांची ऑफर दिली होती असा दावा आरोपींनी कोर्टात केला. पण त्यानंतरच्या सुनावणीत हे आरोप जाणीवपूर्वक केल्याचं त्यांनी मान्य केलं होतं. एकूणच हे दोघेही दाभोळकर यांच्या हत्येच्या प्रकरणाशी संबंधित नव्हते हे स्पष्ट झालं होतं. त्यानंतर कोर्टानं या दोन्ही आरोपींची जामिनावर सुटका केली. हत्या होऊन बराच काळ लोटल्यानंतरही दाभोळकर प्रकरणात कोणतीही अटक होत नसल्यानं सरकार आणि पोलिसांवर दबाव वाढत होता. त्यामुळे हे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर मुंबई हायकोर्टानं जून 2014 मध्ये दाभोळकरांच्या हत्या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवला.
यानंतर सीबीआयनं 10 जून 2016 रोजी सनातन संस्थेशी संबंधित डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडेला अटक केली. त्याआधी याच तावडेला कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणात 2015ला महाराष्ट्र पोलिसांनी अटक केली होती. दाभोळकर हत्या प्रकरणात देखील एक सूत्रधार तावडे असल्याचं सीबीआयचं म्हणणं होतं. सनातन संस्था आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यातील वाद हे या हत्येचं कारण असल्याचा दावा सीबीआयनं केला होता. तावडे विरोधात 6 सप्टेंबर 2016ला हत्येचा कट रचल्याप्रकरणी आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. याच आरोपपत्रात सनातन संस्थेचे फरार सदस्य सारंग अकोलकर आणि विनय पवार दोघांनी दाभोळकरांवर गोळ्या झाडल्याचा दावा सीबीआयनं केला होता. कोल्हापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि धातूच्या वस्तू बनवणारे कारागीर संजय साडविलकरच्या साक्षीनुसार तावडेला अटक करण्यात आली होती. तावडे आणि अकोलकर दोघंही 2013मध्ये साडविलकरला भेटले होते. तावडेला साडविलकरच्या मदतीनं शस्त्र तयार करायची होती. त्यासाठी अकोलकरनं देशी बनावटीचं पिस्तूल आणि रिव्हॉल्व्हर आणलं होतं. तावडेनंच अकोलकर आणि पवार दोघांनाही दाभोळकरांची हत्या करायला सांगितलं होतं, असा दावा सीबीआयनं त्यांच्या आरोपपत्रात केला होता. मधल्या काळात संथगतीनं सुरू असलेल्या तपासावर दाभोळकर कुटुंबियांनी टीका करून मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती. हायकोर्टानं स्वतःच्या देखरेखीखाली तपास करण्याची मागणी या याचिकेतून करण्यात आली होती. त्यानंतर तब्बल 8 वर्ष हायकोर्टाच्या देखरेखीखाली या प्रकरणाचा तपास सुरू राहिला. अखेर एप्रिल 2023 मध्ये हायकोर्टानं ही याचिका निकाली काढली. सीबीआयनं या प्रकरणात 5 आरोपींना अटक केली. सुरुवातीला सीबीआयनं म्हटलं होतं की सारंग अकोलकर आणि विनय पवार या दोघांनी दाभोळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. पण 2023 मध्ये सीबीआयनं दाखल केलेल्या आरोपपत्रात सीबीआयनं आधी केलेल्या दाव्याच्या अगदी उलट जात ऑगस्ट 2018 मध्ये शरद कळसकर आणि सचिन अंदुरेला अटक करत या दोघांनी दाभोळकरांवर गोळ्या झाडल्याचं म्हटलं होतं. कर्नाटकातील साहित्यिक गौरी लंकेश यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या परशुराम वाघमारेकडून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र एटीएसनं 2018ला नालासोपाऱ्यात वैभव राऊतच्या घरी धाड टाकली होती. इथेच शरद कळसकर आणि वैभव राऊतला अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडून शस्त्र देखील जप्त केली होती. या दोघांनीही दिलेल्या माहितीच्या जोरावर सीबीआयनं छत्रपती संभाजीनगर इथून सचिन अंदुरेला अटक केली. 13 फेब्रुवारी 2019 मध्ये सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं. या दोघांनीही दाभोळकरांवर गोळ्या झाडल्याचं सीबीआयनं आरोपपत्रात म्हटलं होतं. गौरी लंकेश हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अमोल काळे याने सचिन अंदुरेला दाभोळकरांवर गोळ्या झाडण्यासाठी पिस्तूल आणि दुचाकी पुरवली होती, असा दावा सीबीआयनं पुणे कोर्टात सादर केलेल्या आरोपपत्रात केला होता. मात्र या कटात वापरण्यात आलेली शस्त्र अजूनही सापडलेली नसल्यानं आरोप सिद्ध करणं कठीण होतं. त्यानंतर सीबीआयनं 26 मे 2019 मध्ये मुंबईतील सनातन संस्थेचे वकील संजीव पुनाळेकर आणि त्यांचा सहकारी विक्रम भावे या दोघांना अटक केली होती. दाभोळकर हत्या प्रकरणात शरद कळसकरनं गुन्ह्यात वापरलेली पिस्तूल नष्ट करण्यासाठी पुनाळेकर यांनी सल्ला दिला. त्यानुसार कळसकरनं 4 पिस्तुलं ठाण्याच्या खाडीत फेकून दिली, तर विक्रम भावेनं शूटर्ससाठी परिसराची रेकी केली, असे आरोप सीबीआयनं केले होते.
या पिस्तुलांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तज्ज्ञ स्कुबा ड्रायव्हर्सची मदत घेतली, पण त्यांच्या अथक परिश्रमांनंतर देखील पिस्तुलं सापडली नाही. त्यानंतर पुनाळेकर यांची जामिनावर सुटका करण्यात आली. पुढे 5 मार्च 2020ला हे पिस्तूल सापडल्याचा दावा सीबीआयनं केला होता. पण हेच पिस्तूल हत्येसाठी वापरलं की नाही यासाठी फॉरेन्सिक आणि बॅलिस्टिक तज्ज्ञांकडून तपासणीसाठी पाठवण्यात आलं होतं. त्याचा अहवाल अद्यापही सीबीआयनं अधिकृतपणे समोर आणला नाहीये. अखेर हत्येच्या तब्बल 9 वर्षांनंतर 15 सप्टेंबर 2021ला दाभोळकर हत्या प्रकरणात पुणे विशेष कोर्टानं पाचही आरोपींविरोधात आरोप निश्चित केले. वीरेंद्र तावडे, सचिन अंदुरे, शरद कळसकर आणि विक्रम भावे यांच्यावर हत्या, गुन्ह्याचा कट रचणे आणि शस्त्र अधिनियम संबंधित कलमांतर्गत UAPA अंतर्गत आरोप निश्चित करण्यात आले. तर वकील संजीव पुनाळेकरांविरोधात IPC कलम 201 म्हणजे पुरावे नष्ट करणे अंतर्गत आरोप निश्चित करण्यात आला होता. पाचही आरोपींवर दोषारोप निश्चित झाल्यानंतर 2021 पासून या खटल्यात युक्तिवाद सुरू झाला. यात तब्बल 20 साक्षीदार तपासण्यात आले. दाभोळकर यांच्या हत्येच्या दिवशी महापालिकेच्या एका सफाई कर्मचाऱ्यानं हल्लेखोरांना पाहिलं होतं. त्याची साक्ष या प्रकरणात महत्त्वाची ठरली. सुनावणी दरम्यान या सफाई कर्मचाऱ्यानं सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोघांनाही ओळखलं होतं. अंदुरे आणि कळसकर यांनी दाभोळकरांवर गोळीबार केला आणि ते तिथून फरार झाले अशी साक्ष पुणे महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यानं दिली होती. अखेर 17 फेब्रुवारी 2024ला सीबीआयनं कोर्टात युक्तिवाद पूर्ण केला. यावेळी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे चिरंजीव डॉक्टर हमीद दाभोळकर, अंनिसचे कार्यकर्ते प्रशांत पोद्दार आणि कोल्हापुरातील व्यावसायिक संजय साडविलकर यांनी दिलेल्या साक्षीतून हिंदुत्ववादी संघटना आणि आरोपी तावडेच्या मनात दाभोळकरांविषयी शत्रुत्वाची, द्वेषाची भावना होती हे सिद्ध झालं होतं. या दोन्ही आरोपींना प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी ओळखलंय. तसंच आरोपी अंदुरेनं कबुली जबाब दिलाय असा युक्तिवाद सीबीआयनं कोर्टात केला होता. तर या उलट आरोपींच्या वकिलांनी सीबीआयवर आरोप करत आरोपींची ओळख परेड न करता सीबीआयनं साक्षीदारांकडून फक्त फोटोंच्या आधारावर ओळख करून घेतली, पण साक्षीदारांनी त्यांना नीट ओळखलं नाही. सीबीआयनं हा सगळा बनाव रचलाय. सचिन अंदुरेची कोऱ्या कागदावर सही घेऊन त्यावर हवं ते लिहिण्यात आलंय. शरद कळसकर सोबतही असंच झालं. दोन्ही पंचनामे पाहिले तर एकच दिसतात, फक्त नावं बदलली आहेत असा युक्तिवाद आरोपींचे वकील इचलकरंजीकर यांनी केला होता. याशिवाय कळसकरनं हत्येसाठी वापरलेली बंदूक नष्ट केल्याचा दावा सीबीआयनं केला होता. त्यानंतर ठाणे खाडीत विदेशी संस्थेच्या मदतीनंही शोध मोहीम राबवण्यात आली, मात्र हत्येचं पिस्तूल सापडलं नाही. ही बाबही आरोपींच्या वकिलांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली. दोन्ही बाजूच्या अंतिम युक्तिवादानंतर कोर्टानं आपला निकाल राखून ठेवला होता, ज्याचं आज वाचन करण्यात आलं. यामध्ये सचिन अंदुरे, शरद कळसकर यांना दोषी मानून विशेष न्यायाधीश यांनी जन्मठेप आणि 5 लाखाचा दंड ठोठावलाय. तर इतर 3 आरोपी डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. दाभोळकर कुटुंबियांनी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना झालेल्या शिक्षेप्रकरणी समाधान व्यक्त केलं असलं तरी इतर तिघांच्या विरोधात हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात दाद मागणार असल्याचं स्पष्ट केलंय.
या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.